बघा, अ व ब या दोन नळांनी एक पाण्याची टाकी अनुक्रमे आठ बारा तासात भरते. जर दोन्ही नळ एका वेळी चालू केले तर टाकी भरण्यास लागणारा वेळ किती सर? नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा कितीतरी प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. लेकरांनो, प्रस्तुत प्रश्न ज्या विद्यार्थ्यानं विचारला त्यानं पर्याय दर्शवले नाही. प्रश्नाला सोडवण्यासाठीचं सूत्र कार्यक्षमतेचा गुणाकार आणि भागीला कार्यक्षमतेची बेरीज हे प्रस्तुत सूत्र. आता याला तुम्ही ए गुणिला बी अधिक ए अधिक बी अशा स्वरूपात कुठं बघलं असं लक्ष द्या. अ हा नळ टाकी आठ तासात आणि ब हा नळ टाकी बारा तासात भरतो. अनुक्रमे म्हणजे क्रमशः. अ हा नळ टाकी आठ तासात तर ब हा नळ टाकी बारा तासात भरतो. म्हणजे इथं आठ गुणिला बारा छेदस्थानी आठ अधिक बारा अशा पद्धतीची योजना. अंशातील ही पद अशीच, आठ गुणिला बारा छेदस्थानी ही बेरीज वीस. आता चार दोन्ही आठ, चारा पंचवीस, बारा आणि दोनचा गुणाकार छेदस्थानी पाच, बारा दोन्ही चोवीस छेदस्थानी पाच आणि हा भाग जातो चार पॉईंट आठ न. चार पॉईंट आठ तास हे या प्रश्नाचं उत्तर आहे. एखाद्या वेळेस तुम्हाला जर पर्याय मिनिटामध्ये दर्शवलेले असतील तर लेकरांनो चार तास म्हणजे सहा चूक चोवीस, एका तासामध्ये साठ मिनिटं असतात. चार तासामधील मिनिटं दोनशे चाळीस मिनिटं. आता समोरचं हे जे पॉईंट आठ आहे, पॉईंट आठ म्हणजे काय? शून्य पॉईंट आठ. शून्य पॉईंट आठ तास म्हणजे किती मिनिटं असा प्रश्न जेव्हा निर्माण होतो तेव्हा याला गुणीला साठ करायचं. हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो. साहीन आठ अठ्ठेचाळ, लक्षात घ्या, इकडं काही संख्या नाही म्हणून एक घर सोडून दशांश चिन्ह आहे म्हणून एक घर सोडून दशांश चिन्ह द्यायचं. अर्थात अठ्ठेचाळीस मिनिटं, शून्य पॉईंट आठ तास म्हणजे मिनिटं किती हो तर अठ्ठेचाळीस मिनिटं. ही सर्व बेरीज म्हणजे प्रश्नाचं उत्तर आठ चार आणि चार आठ आणि हे दोन. एखाद्या वेळेस पर्याय जर का मिनिटामध्ये असतील तर टाकी भरण्यासाठी लागणारा हा वेळ मिनिटामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मिनिटं. ओके, प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके, नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.